लाडकी योजना महाराष्ट्रातील मुलींसाठी खास योजना. जन्मानंतर मिळणार एक लाख रुपये. अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारने राज्यातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यातील अनेक योजना ह्या महिलांसाठी व मुलींसाठी आहेत. महाराष्ट्र सरकारने मुलींसाठी लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत मुलींच्या जन्मापासून ते अठरा वर्षाच्या होईपर्यंत आर्थिक मदत केली जाते. मुलींच्या जन्माचे दर वाढावे या उद्देशातून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत मुलींच्या जन्मासाठी, शिक्षणासाठी आर्थिक मदत केली जाते. लेक लाडकी योजनेअंतर्गत मुली अठरा वर्षाच्या होईपर्यंत एक लाख रुपयांची मदत केली जाते. तर ही योजना काय आहे हे आपण पाहूया. महाराष्ट्र सरकारच्या या योजनेअंतर्गत मुलींच्या जन्मावेळी पाच हजार रुपयांची मदत केली जाते. जेव्हा मुलगी पहिलीत जाईल त्यावेळी सहा हजार रुपये दिले जातात. त्यानंतर जेव्हा मुलगी सहावीत जाईल तेव्हा सात हजार रुपये दिले जातात. त्यानंतर तुमची मुलगी कॉलेज म्हणजे अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये दिले जातील. मुलगी जेव्हा अठरा वर्षाची होईल तेव्हा या योजनेअंतर्गत पंच्याहत्तर हजार रुपये मुलीच्या नावावर दिले जाणार आहेत. म्हणजे ज्या मुलीच्या जन्मापासून ते अगदी अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार रुपये दिले जाणार आहेत. तर या योजनेचा लाभ कोणाला मिळणार? लेक लाडकी योजनेचा लाभ महाराष्ट्रातील रहिवासी मुलींना मिळणार आहे. ज्या मुलीकडे किंवा त्यांच्या कुटुंबाकडे पिवळी किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्या कुटुंबातील सदस्याचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नाही त्यांनाच या योजनेचा लाभ घे घेता येणार आहे. या योजनेचा लाभ एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींनाच मिळणार आहे. तर लेक लाडकी योजना ही सरकारने योजना आणली आहे. तर आपल्या घरात जर मुली असतील तर आपण फॉर्म भरू शकता जवळच्या सेतू केंद्रामध्ये जाऊन. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधून आपल्याला माहिती भेटली असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.